नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. आज 4 मे सायंकाळचे 6 वाजलेत, रविवार आहे. साप्ताहिक अंदाज पाहणार आहोत. पण या साप्ताहिक अंदाजामध्ये खूप बदल अपेक्षित आहेत, त्यामुळे दररोजचे व्हिडिओ न चुकता पहा आणि दररोजचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. सर्वात प्रथम गेल्या 7 दिवसात पावसाचा पाहिला तर पूर्व विदर्भ, इकडे सोलापूर, धाराशिव, सांगलीच्या काही भागांमध्ये पावसाची नोंद झाली, बेळगावकडे पाऊस झाला. त्यात काल गडचिरोलीमध्ये सर्वाधिक 62 मिलीमीटरच्या आसपास पाऊस झालेला आहे. बाकी इतर ठिकाणी विशेष काय पाऊस नाही किंवा बऱ्यापैकी हवामान कोरडं होतं. आणि जर सध्याची हवामान प्रणाली पाहिली तर एक पश्चिमी आवर्त इकडे येतोय, त्याची ट्रप अशी खाली येते, त्यामुळे एक चक्राकार वारे इकडे राजस्थानवरती तयार होतील. खूप सारं बाष्प अरबी समुद्रातून राजस्थान गुजरातकडे जाईल, राज्यातही काही प्रमाणात हे बाष्प पोहोचेल आणि त्यामुळेच राज्यात या आठवड्यात पावसाचं वातावरण राहील. पण जो काय पाऊस असेल तो राज्याच्या उत्तर भागाकडे थोडीशी शक्यता अधिक असेल किंवा मग पश्चिमेकडून पूर्वेकडे जे वेगवान वारे वाहत आहेत 1-2 दिवस, त्यामुळे अंतर्गत भागात मराठवाडा विभागापर्यंत सुद्धा पावसाच्या सरी बरसतील. पण हा पाऊस सार्वत्रिक होईल याची शक्यता नाही. उत्तर कोकणात थोडासा जास्त प्रमाणात होईल, उत्तर महाराष्ट्राच्याही काही भागांमध्ये थोडासा व्याप्ती अधिक असू शकते, मात्र इतर ठिकाणी व्याप्ती कमी राहण्याचा अंदाज आहे. आपण डिटेल पाहूयाच, पण सध्या जर पाहिले तर वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली आणि यवतमाळच्या काही भागांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग आहेत. काही ठिकाणी हलके गारपीटही या ढगांतून संभव आहे, शक्यता आहे गारपिटीची. हे ढग पश्चिमेकडून पूर्वेकडे जात आहेत, त्यामुळे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये तसेच यवतमाळच्या भागांमध्ये पाऊस होईल. तसेच नांदेडच्या उत्तरेकडील थोडासा यवतमाळ लागून असलेला भाग आहे, या ठिकाणी सुद्धा थोडासा गडगडाट अपेक्षित आहे. बाकी राज्यात थोडेसे स्थानिक ढग तयार झाले. सातारा, सांगली चा भाग आहे, पुणे, अहिल्यानगर किंवा नाशिकच्या आसपास पूर्वेकडील भागात थोडेसे ढग तयार झाले, पण त्यांना बळकटी मिळाली नाही, त्यामुळे आज या ठिकाणी पावसाची शक्यता नाही किंवा पावसाचे ढग विरून गेलेले आहेत. जे काही ढग थोडेसे विरत होते, बनत होते, ते वेगवान वाऱ्याने पुढे विरून गेलेत. मात्र येत्या दिवसामध्ये वातावरणात बदल अपेक्षित आहे. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या जळगाव, धुळे अतिपूर्व, नाशिक अतिपूर्व किंवा मग छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सातारा, पुण्याचे पूर्वेकडील भाग असतील, सोलापूर, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम या ठिकाणी क्वचित एक दुसऱ्या भागांमध्ये दुपारनंतर ढग निर्मिती होईल आणि सार्वत्रिक नाही मात्र एक दुसऱ्या भागांसाठी गडगडाटी पावसाचा अंदाज हा उद्या दिसतोय. तसेच म्हणजे हा सोमवारचा अंदाज आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, अमरावती याही ठिकाणी तुरळक भागांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाटी पावसाचा अंदाज राहील. तर नंदुरबार, नाशिक राहिलेले भाग स्थानिक ढग तयार झाला तर थोडासा गडगडाट अपेक्षित आहे, अन्यथा विशेष पाऊस नाही. पालघर, मुंबई, ठाणे, रायगडकडे कमी उंचावरचे ढग सकाळ सकाळच्या वेळेस दिसतील, मात्र विशेष पावसाचा अंदाज उद्या नाही. बाकी इतर ठिकाणी पावसाची शक्यता नाही. सोमवारनंतर मंगळवारी पाहिलं तर ढगांची दाटी पालघर, ठाणे, मुंबईच्या आसपास वाढेल. झाले तर सकाळच्या वेळी थोडेसे हलके थेंब होतील, मात्र विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही, मात्र काही ठिकाणी थोडासा पाऊस अपेक्षित आहे. तसेच मंगळवारी नंदुरबार, धुळे, नाशिककडे सुद्धा किंवा जळगाव, छत्रपती संभाजीनगरकडे सुद्धा रात्री उशिरा, मंगळवारच्या रात्री उशिरा किंवा बुधवारच्या सकाळच्या वेळेस पावसाचे ढग दाटतील, थोडाफार पाऊस होऊ शकतो. मंगळवारी राज्याच्या अंतर्भाग भागात अहिल्यानगरपासून सोलापूर, मराठवाड्याच्या काही ठिकाणी, विदर्भाच्या एक दुसऱ्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. या अंदाजामध्ये बदल अपेक्षित आहेत, त्यामुळे आपण जास्त डिटेलमध्ये हा अंदाज पाहत नाहीत. त्यानंतर इतर ठिकाणी मंगळवारी काय विशेष पावसाचा अंदाज नाही. मंगळवारनंतर बुधवारी ठाणे, पालघर, मुंबई, रायगड मेघगर्जनेसह पावसाच्या सरी बरसतील. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे एक उत्तरेतील भाग असतील, नाशिकचे भाग असतील, पुण्याचे अतिउत्तर भाग असतील, या ठिकाणी थोड्याफार भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. राज्याच्या इतर ठिकाणी जर का स्थानिक ढग निर्मिती झाली तरच पाऊस होईल, अन्यथा इतर ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. बुधवारप्रमाणे सेम गुरुवारी सुद्धा जी काही शक्यता आहे उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या थोडेसे पश्चिम भाग या ठिकाणीच पावसाचा थोडाफार अंदाज राहील, गडगडाटी पाऊस होतील. आणि दरम्यानच्या काळात बुधवार किंवा गुरुवारी गारपिटीची शक्यता सुद्धा राहील. राज्याच्या इतर ठिकाणी गुरुवारी पण सेम स्थानिक ढग तयार झाले तर गडगडाट अपेक्षित आहे. गुरुवारनंतर शुक्रवार पासून राज्याचे ढगांची दिशा जी आहे ते दक्षिणेकडून उत्तरेकडे अशा प्रकारे वाहणारे ढग दिसतील. त्यामुळे प्रभावी थोडेसे ढग मध्य महाराष्ट्र, मराठवाडा विभागाच्या आसपास थोडेसे गडगडाटी पावसाचे ढग शुक्रवार, शनिवार, रविवारच्या आसपास दिसतील. विदर्भाकडे सुद्धा एक दुसऱ्या दिवसासाठी शुक्रवारी किंवा शनिवारी थोडासा गडगडाटी पावसाचे ढग दिसतील, पण व्याप्ती पावसाची ही कमीच प्रमाणात दिसते. आणि शुक्रवारपासून कोकणात काय पावसाची शक्यता दिसत नाही किंवा कमी होण्याची शक्यता दिसते, ती पण जी शक्यता आहे उत्तर कोकणातच पावसाचा अंदाज बऱ्यापैकी या आठवड्यात आहे.
बदल अपेक्षित आहेत, अजूनही सांगतो. त्यानंतर जर हवामान विभागाचे जर अंदाज पाहिले तर त्यानुसार उद्या चंद्रपूर गडचिरोलीमध्ये गारपिटीचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट आहे. मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, धुळे, नंदुरबार या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर 6 तारखेचा अंदाज पाहिला तर 6 तारखेला नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने पाऊस आणि गारपिटीचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, अहिल्यानगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. भंडारा गोंदियामध्ये ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहून पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यानंतर 7 तारखेचा अंदाज पाहिला तर 7 तारखेला हवामान विभागाने अहिल्यानगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम आणि जळगाव या ठिकाणी गारपीट होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर हिंगोली, परभणी, सोलापूर, सांगली या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याचा अंदाज हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. त्यानंतर 8 तारखेचा अंदाज पाहिला तर धुळे, नंदुरबार, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम या ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. बाकी इतर जिल्ह्यांत इशारे नाहीत. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.